हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मजा असतात ना? शुभ सकाळ. तर बघा, आता सकाळचे वाजले 9:30. तर कसे आहात सर्वजण? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी स्पेशल आहे माझ्या, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, सकाळची सुरुवात आता देवापासून करते. तर चला, आज मी तुम्हाला काहीतरी दाखवते. बघा, आता मी दरवाजाकडून तुम्हाला कशी फिरत इथं इथं ती आली ना अशी कुठं फिरू कुठं नाही. आणि अजून तुम्हाला दाखवते. बघा, इथं काय स्टेशन किती जवळ आहे बघा. आणि तुम्हाला फायनली घराचा Home ture जागा आहे. इकडं घर आहे, इथे लिफ्ट आहे बाजूलाच. तर बघा बघा चालले. हा बघा, आता हे घर आता पसाराच आहे थोडा. तर बघा, हा बघा, इकडे सामान आहे, इथे काही ठेवलंय. आणि काल सब भारी एवढं कपाट आणलं ना बघा. हा बघा, असं बघा, इकडे बाहेर पण किती भारी ऊन पडलंय. स्टेशन आहे ते जवळच. पसारा आहे इथे, कपाट छोट. बघा, इकडे काही पसारा आहे. तिकडे आपण हॉलमध्ये बघूया. बघा, इथे देवारा, इथे खिडकी, इथे बाहेर स्टेशन आहे बघा. बघा, इथे ठेवली खाट. बघा, इथे आंघोळीचं, इथे आहे किचन, इथे झाला स्वयंपाक. बघा, इथं बसवली टाकी, इथे सामान आहे. काल बसवलं फिल्टर. बघा, इथं आहे फ्रीज. पसाराचे आता सध्या स्वयंपाक चालू आहे. इथे मांडणी बसवली. इथे खाली काही आहे जागा ठेवायला. हे बघा, इकडे आंघोळीचं आहे, इकडे बाथरूम आहे, इथे बेसिंग आहे, इथं मी आहे. इथे कपाट आहे बघा, शिवाजी महाराज फ्रेम इथं एक आहे. हे कपाट आहे, त्याची फ्रेम आहे. फ्रेम दाखवते बघा, किती भारी आहे फ्रेम, तर मला खूप आवडते. सकाळी हा बेडरूम आहे. हा या मॅडम बघा इथे बसल्या.
तर कसं वाटलं तुम्हाला आमचं घर? इथं बघा किती वेळ, 9:45 वाजले. कसं वाटलं तुम्हाला आमचं घर कमेंट करून सांगा. बघा इथं वॉशिंग आहे मशीन, कपाट. आणि इथून ना 2 सेकंदाचं स्टेशन आहे. बघा कसलं ऊन पडलं बाहेर. कसं वाटलं घर कमेंट करून सांगा. हा आहे बेडरूम, हा आहे हॉल. मम्मीचा चाललाय स्वयंपाक. मम्मी काय करते भाजी? काय भाजी मम्मी?
तुरीची भाजी, तुरीच्या घुगऱ्या.
हे सकाळी केली मटकी. मम्मी करमत का इथं?
इकडं खूप छान करमत इथं, मस्त. इकडे गॅस त्याच्यामुळे इकडे टाकते, इकडे मोरं ठेवलं.
मम्मीचा चाललाय स्वयंपाक आणि सगळं काम पडलंय. आम्ही काय करतो, इथं बसतो आणि कोणती ट्रेन आली कोणती गेली. तुम्हाला आता ट्रेन आली ना तुम्हाला दाखवते मी, अजून नाही आली. बसती आणि कोणती ट्रेन आली, कोणत्या गाड्या गेल्या, काय आलं बघा. तिथं बसून हा बघा चालले बसायला. तर बघा तुम्हाला दिसत असेल आता ट्रेन आलेली आहे. ही उरण साईडला चाललेली ट्रेन दिसतेय. या साईडला उरण आहे. तर खूप ऊन पण पडलं होतं बाहेर.
बघू शकता ट्रेन चाललेली आहे. घराच्या पूर्ण घरातून दिसते ट्रेन. किती येतात आणि किती जातात सांगू शकत नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि Home ture पण कसं आहे नक्की कमेंट करा. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि लाईक डन करा. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.